Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पा तसेच गौराई यांच्यासाठी एक सुंदर असा तीन पदरी शाही हार बनवण्या पाहणार आहोत. तर हा हार कसा बनवायचा ते मी डिटेल दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया हा हार बनवायला. हा हार बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला हारासाठी काही खाली लॉरियल्स लागणार आहेत. ते लॉरियल्स बनवण्यासाठी बॉल पिन मी मधून कट करून घेतली आणि त्यामध्ये टू एम एम साईजचा मोती इथे मी ओवून घेतलेला आहे. तर हे जे पर्ल्स आहेत ते जापनीज पर्ल्स आहेत, त्यामुळे याची खूप सुंदर अशी शायनिंग येते, त्यामुळे आपल्या हाराचा लुक अतिशय सुंदर असा दिसतो. तर इथे आपण प्लायरच्या सहाय्याने या पर्ल्सचे लॉरियल्स बनवून घेतलेले आहेत. इथे आपल्याला बरेचसे लॉरियल्स लागणार आहेत, ते सर्व मी इथे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर हा मी एक चौकोनी जडाऊ कुंदन इथे घेतलेला आहे. हा जो कुंदन आहे याला खालील बाजूला आणि वरच्या बाजूला असे दोन लूप आहेत, त्याच्यामधून आपण हे लॉरियल्स जॉईन करू शकतो. आणि हे लॉरियल जॉईन करण्यासाठी मी इथे एक जम्परिंग घेतलेली आहे आणि एका जम्परिंगमध्ये तीन तीन मोतीचे लॉरियल्स आपण ओवून घेणार आहोत. आणि हे तीन लॉरियल्सचे जे जम्परिंग आहे ते आपण जडाऊ कुंदनच्या खालील बाजूला जो लूप आहे त्यामध्ये अटॅच करून घेणार आहोत. याच सेम पद्धतीने इतरही जे जडाऊ कुंदनचे पीसेस आहेत त्याला आपण खालील बाजूला असे लॉरियल जोडून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपण तीन प्रकारचे पीसेस यूज करणार आहोत. तर अशा प्रकारचा पान शेप जो आहे त्याला खालील बाजूला तीन खाची आहेत, त्यामुळे त्या आपल्याला तीन ठिकाणी आपल्याला ते लॉरियल्स अटॅच करायचे आहेत. त्यानंतर फ्लावर शेपला पण तीन ठिकाणी आपण लॉरियल्स जोडून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व जे पीसेस आहेत त्यांना लॉरियल्स जोडून घेतलेले आहेत. तर हार ओवताना सुरुवातीला आपण अशा प्रकारचा जो मंगळसूत्र ओवण्याचा म्हणजेच नायलॉनचा थ्रेड आहे तो सुईमधून दोन पदरी ओवून घ्यायचा आहे. खालील बाजूला आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे. त्यानंतर वरच्या बाजूला एक त्रिकोण घेऊन त्यामधून हा दोरा पास करून इथे आपल्याला दोन वेळेला गाठ मारून घ्यायची आहे. तिथे बघा मी हा जो दोरा आहे तो यामधून पास करून घेऊन दोन तीन वेळाला याला व्यवस्थित इथे गाठ मारून घेणार आहे, जेणेकरून आपला हाराचा जो वजन आहे त्याच्यामुळे हा दोरा सटकू नये किंवा ही जी गाठ मारलेली आहे ती निसटू नये. तर व्यवस्थित पॅक होण्यासाठी आपण दोन तीन वेळाला इथे गाठ मारून घेतलेली आहे. अगोदरचा जो थोडासा थ्रेड होता तो आपण इथे कात्रीने कट करून घेणार आहोत. तशा पद्धतीने आपण घट्ट हा दोरा आपण या त्रिकोणला अटॅच करून घेतलेला आहे. बघा इथे मी ओढून पण पाहिलेला आहे, अगदी व्यवस्थित तो अटॅच झालेला आहे. ह्या हारमध्ये हा दोरा अटॅच करणंच फार महत्त्वाचं असतं. त्यानंतर इथे आपण काही पर्ल्स यामध्ये ओवून घेणार आहोत. तर हे सर्व पर्ल्स जे आहेत ते टू एम एम साईजचे आहेत. तुम्हाला हार जो आहे तो ज्या साईजमध्ये हवा आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही हे मोती इथे संख्या कमी जास्त पण करू शकता, किंवा मी जे साईजचे किंवा जेवढे मोती ओवलेले आहेत तेवढेच सेम तुम्ही काउंट करून तसं देखील करू शकता. तर इथे बघा हा जो हार आहे तो ओवताना आपल्याला तीन पदर आहेत आणि तीन पदरामध्ये सगळ्यांची लेंथसुद्धा आपल्याला व्यवस्थित अरेंज झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपण कमी जास्त प्रमाणामध्ये हे यामध्ये जडाऊ कुंदनचे पीसेस जे आहेत ते ॲड करणार आहोत. तर प्रत्येक वेळी आपण एकच शेप ॲड न करता एक पान शेप, त्यानंतर एक चौकोनी शेप अशा पद्धतीने इथे एक एक पीस ॲड करत आहोत. आणि एक एक पीस हा ओवून घेत घेताना आपण परत मोती पण यामध्ये मध्यभागी ओवून घेत आहोत. तर अशा पद्धतीने आपण हा हार इथे बनवून घेणार आहोत. तर इथे बघा मी हा पान शेप ॲड केलेला आहे. त्यानंतर काही मोती ओवून परत मी इथे चौकोनी शेप जोडून घेणार आहे. तर इथे आपण हा चौकोनी शेप पण ओवून घेतलेला आहे. आपण असं अल्टरनेट केल्यामुळे आपला जो हार आहे तो अतिशय सुंदर दिसतो, कारण चौकोनी शेपला आपण एकच लॉरेल्स लावलेले आहेत, त्यामुळे फार लॉरेल्सची गर्दी पण आपली इथे दिसणार नाही. तर अशा पद्धतीने आपण एक हारासाठी त्रिकोण आणि एक चौकोन असे ओवून घेणार आहोत. अशा सेम पद्धतीने आपण पूर्ण एक पहिली लाईन जी आहे ती कंप्लीट करून घेणार आहोत. आणि ह्या ज्या आपण संख्या घेतलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त संख्या सेकंड लेअरला आपल्याला वाढवून घ्यावी लागते. खालच्या बाजूला पेंडंट आपल्याला जोडून घ्यायचं आहे. पेंडंटला दोन्ही बाजूने अशा खाची आहेत, त्यामधून आपल्याला वायर व्यवस्थित घट्ट पॅक करून घ्यायची आहे. जो दोरा आहे तो दोन तीन वेळेला आपल्याला इथे गाठ मारून घ्यायचा आहे. एका बाजूला गाठ मारून झाल्याच्या नंतर परत आपण तो दोरा पाठीमागून घेऊन दुसऱ्या खाचीमधून पण बांधून घेणार आहोत. तर इथे आपल्याला पेंडंट जोडताना अतिशय घट्ट जोडायचे आहे, जेणेकरून मोतीमध्ये आणि त्या पेंडंटमध्ये इथे स्पेस राहिला नाही पाहिजे. तर दुसऱ्या बाजूला पण आपण इथे सेम पद्धतीने दोरा लावून घेणार आहोत आणि इथे पण तो पेंडंट जोडून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूने पेंडंट व्यवस्थित जोडून झाल्याच्या नंतर परत आपण जी अगोदर ज्या क्रमाने आपण जडाव कुंदन आणि मोती ओवलेले आहेत सेम त्याच क्रमाने परत पण पुढे ओवून घ्यायचे आहेत, जेणेकरून हा आपला पहिला लेअर कंप्लीट झाल्यानंतर दुसऱ्या लेअरला आपल्याला एक्स्ट्रा मोती आपल्याला ॲड करायचे आहेत आणि त्यानंतर ज्या जडाव कुंदनचे पीसेस आहेत ते सुद्धा आपल्याला दुसऱ्या लेअरला एक्स्ट्रा ॲड करायचे आहेत. सेम याच पद्धतीने दुसरा भाग पण आपला जोडून झालेला आहे. पहिल्या भाग पहिला भाग जोडून झाल्यानंतर दुसरा भाग जोडल्यानंतर परत आपल्याला एक पेटी अटॅच करायची आहे. पेटीमध्ये जे तीन खाची आहेत किंवा तीन छिद्र आहेत त्याच क्रमाने आपल्याला व्यवस्थित एक झालं की एक अशा पद्धतीने ओवून घ्यायचं आहे. ओवताना जे पेंडंट म्हणजे जे आपले जडाव कुंदनचे पीसेस आहेत ते एका शेजारी एक येऊ नयेत, म्हणजे दुसऱ्या लेअरचे जे आहेत ते पहिल्या लेअरच्या अगदी जवळ येऊ नयेत, अशा पद्धतीने आपल्याला मोत्यांची अरेंजमेंट करावी लागते. कारण एकावरती एक आल्यानंतर ते गळ्यानंतर गळ्यामध्ये घातल्यानंतर परत ते एकावर एक पडू शकतात, त्याच्यामुळे ती पण काळजी आपल्याला इथे घ्यावी लागते. जर तुम्हाला जास्ती लेअरचा हार बनवायचा असेल तर तुम्ही मध्ये पेटी पण टाकू शकता. एक पेटी ओवून त्यानंतर मग बाकीचे लेयर्स ओवू शकता. पेटी टाकल्यामुळे काय होतं की इथे बघा मी पेटी टाकलेली आहे, तीन पदरी मी हा हार बनवलेला आहे. दोन पदरी असेल तर पेटीची आवश्यकता नाही, पण तीन पदरी जर तुम्हाला ओवायचं असेल तर पेटी पण अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तर खालचा लेअर जो आहे तो त्याच्यापेक्षा थोडासा लॉंग आणि त्याच्या खालचा लेअर जो आहे तो त्याच्यापेक्षा आणखीन थोडासा लॉंग आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे मोत्यांचे आणि किती पीसेस जडाऊ कुंदनचे घालायचे हे लक्षात येत नसेल तर माझा जो हार आहे हा याच्यामधील जेवढे मोती आहेत तेवढे तुम्ही काउंट करून जशाच्या तशा कॉपी करू शकता. इथे पहा लास्टचा जो लेअर आहे त्यामध्ये वरच्या बाजूला आपण मोतींची संख्या वाढवलेली आहे, कारण वरच्या बाजूला गळ्याबरोबर आपल्या खूप साऱ्या जो जडाऊ कुंदनचे पीसेस आहेत त्याची गर्दी होऊ नये याच्यासाठी आपण तसं केलेलं आहे. त्यानंतर दुस लास्टला आपल्याला याला एक गोंडा जोडून घ्यायचा आहे. तो हा मी हुकवाला गोंडा यामध्ये जोडून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण गोंडा इथे जोडून घ्या. आणि गणपती आणि महालक्ष्म्यांसाठी हा तयार केलेला तीन पदरी शाही हार तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओज मी तुमच्यासोबत नेहमीच शेअर करत असते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील अशाच एका युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.